मित्रांनो, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत पंधराशे शेहेचाळीस घरकुल लाभार्थ्यांच्या यादी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि त्या घरकुल लाभार्थ्यांचा निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये नेमकं कोणत्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांना ह्या घरकुल मंजूर करण्यात आलेला आहे, तसेच त्यांना या घरकुल योजनेसाठी किती रुपये अनुदान देण्यात येणार आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्या व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रति लाभार्थी एक लाख वीस हजार रुपये इतका अनुदान देण्यात येतं आणि टोटल पंधराशे शेहेचाळीस लाभार्थ्यांसाठी अठरा कोटी पचपन्न लाख वीस हजार रुपये आणि चार टक्के प्रशासकीय निधी म्हणजे प्रति घरकुल अठ्ठेचाळीस प्रमाणे चौऱ्याहत्तर लाख वीस हजार आठशे रुपये असे एकूण एकोणीस कोटी एकोणतीस लाख चाळीस हजार आठशे रुपये इतका निधीस मंजुरी देण्यात आलेली आहे. आता नेमकं कोणत्या तालुक्याला, कोणत्या जिल्ह्यातील तालुक्याला ही निधी मंजूर करण्यात आलेली आहे ते पहा. आता हे आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण सात तालुक्यातील पंधराशे शेहेचाळीस लाभार्थ्यांसाठी ही घरकुल योजना मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एकोणसाठ लाभार्थी आहे, खुलताबाद तालुक्यातील एकशे ऐंशी लाभार्थी आहे, कन्नड तालुक्यातील सहाशे सदोतीस लाभार्थी आहे, सोयगाव तालुक्यातील तीनशे चौऱ्याण्णव लाभार्थी आहे, सिल्लोड तालुक्यातील पस्तीस लाभार्थी आहे, पैठण तालुक्यातील दोनशे सदोतीस लाभार्थी आणि फुलंब्री तालुक्यातील चार लाभार्थी आहे. असे एकूण पंधराशे शेहेचाळीस लाभार्थ्यांना या वैयक्तिक घरकुल लाभार्थीच्या निधी देण्यासाठी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. आता या ठिकाणी काही नियम व अटीसुद्धा देण्यात आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील समितीने पात्र ठरवलेल्या व छाननी अंती अंतिम करून दिनांक आठ बारा दोन हजार तेवीस अन्वये प्रशासकीय मान्यता दिलेल्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ अनुदेय राहील. दुसरा, सर्व लाभार्थी विजभज प्रवर्गातील वैयक्तिक जात प्रमाणपत्र धारक असणे बंधनकारक असून अशाच व्यक्तीस सदर योजनेचा लाभ अनुदेय राहील. तिसरा, व्यक्तीचे जात प्रमाणपत्र आहे त्याच व्यक्तीस लाभ अनुदेय राहणार राहणार दुसऱ्या व्यक्तीस लाभ अनुदेय राहणार नाही. चौथा, या योजनेअंतर्गत लाभार्थींनी योजनेअंतर्गत तरतुदीनुसार उत्पन्नाचा दाखला सादर करणे आवश्यक राहील. पाचवा, सर्व लाभार्थी सर्व लाभार्थ्यांना आदेशाच्या दिनांकापासून एका महिन्यात अधिवास प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. सहावा आहे, लाभार्थ्यांपैकी एखाद्या व्यक्तीच्या नावात, पालकांच्या वडिलांच्या नावात अथवा आडनावात तफावत असल्यास ती तफावत दूर करण्यासाठी संबंधित व्यक्तीच्या नावाचा किंवा पालकाच्या नावाचा व आडनावाचा पुरावा सादर करणे आवश्यक राहील.
नाव किंवा आडनावातील तफावत दूर न झाल्यास अशा व्यक्ती सदर योजनेचा लाभ दे अनुदेय राहणार नाही. सातवा, पात्र लाभार्थ्यांचे नावे दुबार झाल्यास सदर नावे वगळून शासनाच्या धोरणानुसार कारवाई करावी. आठवा, जिल्हास्तरीय समितीने संदर्भातील शासन निर्णय व शुद्धपत्रिकातील अटी व शर्तीचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. आता आपण यादी पहा. आता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता कार्योत्तर मान्यता व निधी उपलब्ध करून देण्यात येत असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पंधराशे शेहेचाळीस लाभार्थ्यांची यादी या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाभार्थ्यांचं नाव, त्यांच्या तालुक गावाचं नाव आणि त्यांचा तालुका अशा प्रकारे या लाभार्थ्यांची यादी दिलेला आहे. मित्रांनो, या लाभार्थ्यांच्या यादी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी यादी डाउनलोड करून आपला नाव या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.